जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई पवार यांचा वाढदिवस यावर्षी अनोख्या सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. केवळ आनंदोत्सव न करता समाजहिताच्या कार्याला प्राधान्य देत रेखाताईंनी वृक्षारोपण व अनाथाश्रमातील सेवा उपक्रमाद्वारे वाढदिवस साजरा केला. मंगळवारी तारीख दहा जून रोजी केशर आंब्याच्या पन्नास झाडांसह पिंपळ, वड, जांभूळ, बदाम, चिंच, आवळा आणि अशोक यासारख्या विविध जातींच्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण संवर्धनासाठी हा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला. वाढदिवस आणि वटपौर्णिमा या दोन्ही निमित्ताने माझं घर अनाथ आश्रमात जाऊन रेखाताईंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुरणपोळी, गोडधोड व फळांचे वाटप करत अनाथ बालकांसोबत वेळ घालवला. यावर्षी जिजाऊ ब्रिगेडने वटपौर्णिमेची संकल्पना बदलत पारंपरिक पूजेसह नवीन वडाचे झाड लावून पूजा केली. समाधानताई माने यांच्या प्रबोधनातून साकार झालेला हा उपक्रम सामाजिक भान जागवणारा ठरला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये रेखाताई पवार, सत्यवती इंगळे, ज्योती राजपूत, रजनी काळे, निर्मला देशमुख, नंदिनी मोरे, जमाबाई हराळे, सारिका पवार, संगीता झरे, शरद झरे, प्राध्यापक गणपत राठोड, सिंधुताई राठोड आणि माझं घर येथील विद्यार्थी यांचा समावेश होता. फटाके, केक न करता समाजासाठी समर्पण हे जिजाऊ ब्रिगेडचे धोरण या निमित्त पुन्हा एकदा अधोरेखित झाले. महानायकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत त्यांचा वारसा जोपासण्याच्या दिशेने जिजाऊ ब्रिगेडने उचललेले पाऊल कौतुकास्पद आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मराठा सेवा संघाचे विभागीय सचिव भास्कर वैराळे, शांतकुमार मोरे, बाळासाहेब माने, सतीश पवार, भारत कापसे तसेच आलूरगावचे माजी सरपंच राजू माने यांचे मोलाचे योगदान लाभले. हा वाढदिवस एक आदर्श उभारणारा ठरला असून समाज प्रबोधनाची व समाजहिताची खरी जाणीव निर्माण करणारा सकारात्मक संदेश देणारा आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.